माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली,
कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
माझी आजी म्हणायची माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीमा बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीमा बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीमा बनला
कोटी कोटीच्या माथ्यावर.
राहिला हान्या खोलीत केला अभ्यास रस्त्यावर, राहिला हान्या खोलीत केला अभ्यास रस्त्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला पोत्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला पोत्यावर. आणि पोरीनो आज आज माय बापानं कमवून दिलाय. तुम्हाला लाईट लागतात आजकाल, फोकस लाईट लागते वाचाले. जसं अनिरुद्ध सर्वात गोरा दिसला पाहिजे म्हणून मोठे मोठे फोकस लागला. तुम्हाला घरी टेबल लॅम्प लागते, तुम्हाला कम्प्युटर आहे, तुम्हाला इंटरनेट आहे, मोबाईलची सेवा आहे, तुम्हाला जगातलं सारं सुख आहे. माप माझी आजी म्हणायची माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर, नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर. पहाजचे पुढारी बसली दारू गुत्त्यावर, पहाजचे पुढारी बसली दारू गुत्त्यावर. मी नाही म्हणत, मी नाही म्हणत, माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, कोटीच्या माथ्यावर.
नाही राहिला विश्वास आता काही नेत्यावर, आजी सांगत आहे मा, नाही राहिला विश्वास आता काही नेत्यावर. या गीताचे कवी किरण सोनवणे आहेत. सत्तर वर्षाचा एक म्हातारा आहे, आमचे मित्र आहे. म्हातारा कशाला म्हणू, त्यांना वडील म्हणतो, वडिलांसारखे आहेत पण म्हातारे झालेले आहेत. सत्तर वर्षाचे किरण सोनवणे त्याने लिहिलं. त्या कवीला या ठिकाणी सल्यूट करतो आहे. तो कवी म्हणतो आहे, नाही राहिला विश्वास आता काही नेत्यावर, बेकी करू नका किरण, बेकी बेकी करू नका किरण, त्यांच्या पडेल पत्त्यावर. बेकी करू नका किरण, त्यांच्या पडेल पत्त्यावर. जेवढी तुम्ही बेकी कराल, शत्रू मजात राहील, मजे मारत राहील, मजेत राहील, आनंदात राहील. तुमची बेकी पाहून त्यांना बरं वाटतं, तुमची एकी झाली की ते घाबरतात. ते तुम्हाला नेहमी बेकीत पाहतात, तुफडीत पाहतात, गटातटात पाहतात. हा त्यांचा डाव आहे आणि तेवढेच नालायक आम्ही सुद्धा आहोत. बेकी करू नका किरण, त्यांच्या पडेल पत्त्यावर. एक माणूस उभा आहे विधानसभेत, दहा माणसं उभे होतात एकाच जातीचे. एक रामटेके उभा आहे तर दहा रामटेके, अकरा रामटेके उभे झाले. शंभर मतं पाहिजे तर शंभर मतं डिवाइड होत आहेत आणि त्या शत्रूला फक्त एकशे एक मत पडत आहेत. शंभर आमचे आणि त्याला एकशे एक, म्हणजे तो एका मताने निवडून येत आहे. शंभर मतं आमच्याकडे डिवाइड झालेली आहे, विभागल्या गेल्या आहेत. ही शत्रूची चाल आहे. नालायक आम्ही सुद्धा आहोत. नेतेगिरीचा छंद आहे, काम मात्र बंद आहे, पैसे घेण्यात मात्र तो दंग आहे. बेकी करू नका किरण, त्यांच्या पडेल पत्त्यावर. घर घर कैव जात मा, ए आजीबाई, घर घर कैव जात पायटोचे पारी, अन याद मले आली ग बाई, मन गेलं माहेरी. हे याद मले आली ग बाई, मन गेलं माहेरी. याद मले आली ग बाई.
मन गेलं माहेरी.